Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच व्हीबी इन्फ्रा फेन्सिंग अँड शीट्स प्रायव्हेट लिमिटेडचे उद्घाटन श्रीकृष्णनगर, बिडकीन, पैठण रोड इथे करण्यात आले.
दोघांच्या हाताने कामा, दोन्ही हातावर एका एक.
अजून
अच्छा अच्छा अच्छा, चालतं, फोन करतो सर, मी फोन करतो. हो हो हो.
इकडे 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 फोटोवाले इकडे.
हा.
अरे हा फोटोवाले.
हा.
खूप तरक्की देना.
आपका आशीर्वाद होना. दाजी आहे का बाहेर?
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही नवीन बिझनेस स्टार्टअप केला आहे व्हीबी इन्फ्रा फेन्सिंग अँड शीट्स प्रायव्हेट लिमिटेड ह्या नावाने आपल्या बिडकीन एम आय डी सीमध्ये. तर आमचा बिझनेस टाकायचा उद्देश हाच आहे की आपल्या महाराष्ट्रातले पण काही होतकरू लोकांनी आपल्या जवळच्या माणसांनी हे व्हावं मराठीमध्ये. आणि हे बिझनेस, हे जाळी जी आहे आमची एक सात फुटापासून दहा फुटापर्यंत लेंथमध्ये असते. तार कुंपण ही आपण जाळी तयार करू शकतो. वॉल कंपाऊंड झाले, तार कंपाऊंड झाले, प्लॉटिंगसाठी, शेतीसाठी ही खूप मोठ्या प्रमाणात चालते सध्याला. आणि काही दिवसानंतर तार कुंपण योजना म्हणून पण शे सरकारची योजना येणार आहे. त्या योजनेत शेतकऱ्यांचा फायदा होईल, त्यांना सबसिडीमार्फत अनुदान पण मिळणार आहे आणि ही बिझनेस आम्ही चालू केलेला आहे.
या क्षेत्रात येण्यापूर्वी आपलं काही अनुभव वगैरे आहे का याच्यामध्ये?
हो, अनुभव आहे ना. या क्षेत्रात येण्यापूर्वी माझे पार्टनर आमचे उबाळे सर यांचं ड्रीपचं बिझनेस असल्यामुळं त्यांना दुकानदाराशी त्यांचं हे आहे आणि तार कुंपण हे आम्ही बिझनेस निवडलेला आहे.
शेतकरी किंवा व्याप उद्योजक यांना जर तार फिनिशिंग घ्यायचं असेल तर याला काही अनुदान वगैरे आहे का शासनाचं?
आता अनुदान अजून डिक्लेअर झालेलं नाही, तसं जी आर आलेला आहे पण अजून अंमलात आलेलं नाही. त्यांचे काही नियम अटी अजून बाकी आहेत. बाकी आम्ही पण सुरुवात केलेली आहे.
या निमित्ताने तुम्ही या भागातील लोकांना काय आवाहन करणार?
या भागातील लोकांना मी एकच आवाहन करेल की जास्तीत जास्त जे तुमच्या शेतींना जे वन्य प्राण्यापासून जे संरक्षण होईल याची दक्षता आम्ही देणार आहे त्यांना आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल शेतकरी लोकांचा.
तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर तुमचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
आमचा पत्ता आहे फारोळा, पैठण रोड, संभाजीनगर.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट बेचाळीस पन्नास एकतीस हा माझा.
शेतकरी बंधूंनो, मी व्हीबी इन्फ्रा फेन्सिंग कंपनी संचालक. आम्ही या कंपनीमध्ये चेनलिंक फेन्सिंग जाळी आणि काटेरी कुंपणचे काटेरी तार हे आम्ही बनवण्याचं एक नवीन कंपनीची आजपासून सुरुवात केली आहे. आणि शेतकऱ्या बंधूंसाठी जे पण जंगली प्राणी आणि सुसाट प्राणी जे असतात यांचं जे त्यांचं नुकसान करतात ते बचावासाठी आम्ही तार कुंपणसाठी त्यांच्यासाठी आम्ही नवीन स्टार्टअप चालू केला.
आज बिबट्याचा वावर जास्त झालेला आहे, तर शेतकऱ्यांना याचा काय फायदा होईल?
हा बिबट्याचा वावर आहे. बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांनी सहा फुटाच्या हाईटची जर जाळी जर कुंपण केलं सिमेंट पोलमध्ये म्हणा किंवा अँगल पोलमध्ये म्हणा, तर बिबट्याचं जे आतमध्ये प्रवेश करायचं जे राहील त्याच्यावर बंधन येईल बरंचसं.
आज सकाळी या याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
आज सकाळी स्थानिक माजी सरपंच साहेब शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोज पेरे पाटील आणि जिल्हा परिषद सदस्य विजूभाऊ चव्हाण साहेब यांचे शुभ हस्ते शुभारंभ नारळ करून त्यांनी चालू केलं.
बरं, आता याच्यामध्ये आपल्याकडं जाळीची लेंथ आणि हाईट याची किती असणार आहे आणि याचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
जाळीचं प्रत्येक बंडलचं लेंथ जी आहे ती पन्नास फूट राहील, फिक्स पन्नास फूट राहील आणि त्याची उंची जी आहे चार फुटापासून तर दहा फुटापर्यंत आपण उंची करणार तयार
आता कस्टमरच्या मागणीप्रमाणे तुम्ही बनवून देणार का, कसं आहे ते?
करणार. सुरुवातीला आम्ही आमचं भरपूर स्टॉक आम्ही आमच्या रनिंग जो चालतो मार्केटमध्ये तो आम्ही स्टॉक करून ठेवणार. नंतर कस्टमरच्या मागणीनुसार पण आम्ही डाय चेंज करून बनवून देणार.
अ, कंपन्यासाठी काय फायदा राहणार असणार आहे?
कंपन्यासाठी यामध्ये त्यांचं तार कंपाऊंड आणि तोच त्यांचा बेनिफिट.
आपलं नाव सर?
भास्कर पुंजाराम उबाळे, निलजगाव, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, माझं नाव अनिल जाधव. अ, विजय जाधव यांचा मोठा बंधू आणि भास्कर भाऊ यांचे परम मित्र. आज या दोघांनी एवढं मोठं कारखाना उभारलं आहे, याचं मला खूप आपुलकी आहे या शब्दाची. आणि यांचं मार्केटमध्ये यांनी ऑलरेडी एवढं मस्त सेटअप करून ठेवलेलं आहे की ते बिझनेस तर त्यांचं चालणारच आहे. माझ्याकडनं, माझ्यासुद्धा संपर्कातले जे लोक आहे यांना भरपूर सपोर्ट मिळणार आहे माझ्याकडनं. आणि ह्या आमच्या एम आय डी सी भागामध्ये असा कुठलाही कारखाना नाही, तर त्यांनी ह्या दोघांनी मिळून इथं कारखाना ओपन केलेला आहे. आणि यांना मी खरंच सांगतो की हे दोघं जर खूप लवकर अ, पुढं जातील, हीच माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
या निमित्ताने लोकांना आणि इथल्या रहिवाशांना, उद्योगपतींना काय आवाहन करा?
हा, यांच्यामुळे इथले जे लोक प्लॉटिंग झाली, जमीन झाली ज्या लोकांची, यां त्या यांच्यामुळं त्यांना खूप प्रतिसाद मिळणार आहे. आणि इथल्या लोकांना अ, ज्या ह्या छोट्या छोट्या कामासाठी शहरामध्ये जायचं, Waluj M I D C, Shendra M I D C जावं लागायचं, ती जाण्याची गरज नाही. इथल्या स्थानिक लोकांना खूप चांगलं काम मिळणार आहे इथून यांच्याकडून. धन्यवाद.
अ, माझं नाव विनोद चव्हाण. हे आमचे मित्र विजय जाधव यांनी व्हीबी इन्फ्रा कंपनीचं जे अ, हे केलेले आहे, आता सध्या सुरुवात केलेली आहे. तर मोठ्या कष्टाने यांनी हे बिझनेस वाढवलेला आहे आणि आता बँकेचं त्यांनी सहकार्य करून हा बिझनेस वाढवण्यासाठी, अ, नवीन बिझनेससाठी त्यांना वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
गोपी शर्मा, वर्कमैन सिंडिकेट का मैनेजिंग डायरेक्टर, मेरी तरफ से भास्कर और उनके विजय साहब विजय साहब को दिल से ढेर सारी शुभकामनाएं देते हैं कि ये उनका काम जो जाली बनाने का, मैन्युफैक्चरिंग का काम है, ये खूब तरक्की करे, लोगों में इनके ऊपर प्रति विश्वास बने, इनका व्यापार आगे बढ़े और इनको कोई भी परेशानी ना आए। भगवान से प्रार्थना करेंगे कि इनके काम में दिन दुगनी चार चौगनी तरक्की मिलती रहे और आगे बढ़ते रहे। यही शुभकामना इनको।